रामराम मंडळी, मी आपली लाडकी गंगूबाई आणि आज तुमच्यासाठी घेऊन येते खूप छान असं कंटेंट जे सत्य परिस्थितीवरती आधारित आहे. तुमची गंगूबाई रिसेंटलीच रायगडवरती गेली होती. तिथे एक बाल शिवाजी पण तिने बनवून नेलेला होता वरती. तर त्या बाल शिवरायाकडे बघून तिच्या डोक्यात आलेल्या काही संकल्पना होत्या, तुमच्यासमोर मांडण्याचा एक प्रामाणिक प्रयत्न. छत्रपती 21व्या शतकात असते तर का कुणास ठाऊक, पण किल्ले रायगडावर माझा बालशिवाजी म्हणून फिरताना पाहून माझं मन छत्रपतींच्या वैभवशाली इतिहासाकडून आधुनिक काळात येते तेव्हा सुन्न होते हो. ही तीच छत्रपतींची राजधानी की राजधानीपासून प्रेरणा घेऊन पुन्हा दुसरा छत्रपती होऊ नये म्हणून फिरंगी राजवटीत माझ्या छत्रपतींची राजधानी पेटून दिली. कित्येक महिने पेटूनही तिचे अवशेष आज आम्हाला प्रेरणा देते. पण आमच्या सरकारकडे तिच्याकडे लक्ष द्यायला वेळच कुठे आहे हो. नेताजींचे मेंदू रस्त्यांच्या टक्केवारीत अडकले. गेल्या 70 वर्षात आम्ही फक्त आणि फक्त रस्तेच बांधत गेलोय. रस्ते असे बांधत होतो की रस्ते पुन्हा कामावर आली पाहिजे, मग रुंदीकरण आणि दुरुस्ती यात वेगळी टक्केवारी, मग मावळ्यांऐवजी मलिदा गँग पैदा करत गेलो, ती निवडणूक निधीसाठी. पण यात रायगडाकडे दुर्लक्षच झालं बरं का. छत्रपती सर्व जाती धर्मांचे होते, पण आज त्याच नावाने आम्ही दंगली खेळलो आणि खेळवत गेलो. यात आम्ही माधव नावाचा गडकोट निर्माण केला. कशासाठी? तर सत्ता, पद, प्रतिष्ठे आणि पैशासाठी. माफ करा, पण यातून पुन्हा गड उभा राहावा असं आम्हाला कधी वाटलंच नाही. ज्या महात्मा ज्योतिबा फुलेंनी छत्रपतींच्या समाधीचा शोध घेतला, त्या दोन्ही महापुरुषांचा वापर आपल्या सरकारने मतासाठी केला. खरं तर दोन्हीही महापुरुषांनी शेतकरी उभा करण्यासाठी प्रयत्न केले, पण आम्ही शेतकरी पंगू करण्यासाठी त्यांच्या नावे कर्जमाफी योजना काढून मताच्या झोळ्या भरवीत गेलो. पण या झोळीतून रायगडावर महाराजांचं प्रेरणादायी कार्य उभं राहावं असं मला कधीच वाटलं नाही हो. छत्रपतींनी महिला सन्मान आणि संरक्षणासाठी आन बान शान वाहिली, पण आम्ही वंशाचा दिवा हवा म्हणून गर्भाशयात जाऊन कन्या हत्येचे कट रचले. आज दिवटेला ड्युटी मिळत नाही म्हणून गळा काढत बसतो, पण गडावर गडाखाली सर्वत्र वावरणाऱ्या हिरकणीचा सन्मान करावा असं आम्हाला कधीच वाटत नाही. सांगायचं इतकंच आहे की स्त्रीचा सन्मान कसा करावा हे माझ्या राजाकडून शिकावं, जनतेचं रक्षण कसं करावं हे माझ्या राजाकडून शिकावं, मॅनेजमेंट काय असतं हे देखील माझ्या राजाकडून शिकावं आणि ज्यांना जमत नाही त्यांनीही राजकारण शिकावं, तर ते फक्त माझ्या छत्रपती शिवरायांकडून, माझ्या छत्रपती शिवरायांकडून. आज गड किल्ले आजतागायत जे काही कामं झालेत ते एकदम प्रामाणिक झालेत, कारण फक्त शिवशासन. जे काही कामं केलेत माझ्या मावळ्यांनी प्रामाणिक केलेत, नाहीतर आजच्या काळातले गड घरांची काय किंवा रस्त्यांची काय परिस्थिती आपण जाणूनच आहे. पण माझ्या राजांच्या शब्दाखाली एक ना एक काम त्या क्षणी काय होतं आणि आजची परिस्थिती काय आहे ही खरंच लाजिरवाणी गोष्ट अजूनही वाटते. मला सांगा, या बाळराजाकडे बघून एक विचार तरी नक्की मनात येतो की खरंच राजे 21व्या शतकात असते तर त्यांनी काय विचार केला असता, की काय स्वप्न पाहिलं होतं मी माझ्या स्वराज्याचं, काय महाराष्ट्र उभारायचा होता मला, काय उभारलंय मी आणि त्याचं आज काय होतंय. अहो, इंग्रज मुलखांचं तर सोडूनच द्या, पण आपल्याच लोकांनी ह्या सगळ्या गोष्टी जतन केल्या पाहिजे याचा विचार नको का करायला? प्रदूषणावर पोकळ गप्पा आम्ही मारतो, पण गडावर जाऊन प्लास्टिक कचरा आम्ही सोडून माघारी फिरतो, तेव्हा खरंच कुठेतरी चुकल्यासारखे वाटतं. काही मुजुरडे श्रीमंत औलादी चक्क दारूच्या बाटल्या फोडून फिरंग्यांचे उत्सव साजरे करत फिरतात, तेव्हा तेव्हा खुशाल छोट्याशा रायबाला त्याची डोकी झोडपण्याची परवानगी द्यावी असं बिनधास्त वाटतं. तर मित्रांनो, काही चुकलं असेल तर सांभाळून घ्या.
पण प्रत्येक वर्षी रायगड वारीचा आणि छत्रपती शिवरायांच्या सर्व गडकोटांचा वारीचा आनंद लुटा. आपल्या पाल्यालाही छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल माहिती असली पाहिजे आणि छत्रपती शिवरायांबद्दल आस्था असली पाहिजे, जेणेकरून आपल्या पाल्यात एक शिवाजी महाराज जन्म घेतील. आणि स्त्रियांना माझी एक कळकळीची विनंती आहे की आपल्याला नेहमी वाटतं की शिवाजी जन्मावा तो तर तो शेजारच्या घरात. अहो का, आपल्यामधले विचार बदला. छत्रपती जन्मला पाहिजे तर तो माझ्या घरात, माझ्यापासून, आपल्यापासून सुरुवात करा, म्हणजे जग सुधरेल. प्रत्येकामध्ये छत्रपती निर्माण झाला तर मला नाही वाटत इथून पुढे काही अडचणीच राहतील, हो की नाही? काय वाटतं मला कमेंटमध्ये नक्की सांगा, मी वाटच बघते तुमची. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. व्हिडिओ आवडल्यास एक लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करून टाका की. धन्यवाद.